Three Cheersच्या खाऊन तर पहामध्ये आज आपण केलं आहे हुलग्याचं कढण. हुलग्याच्या कढणाची ही रेसिपी केली आहे संध्या लाळे काकूंनी. सो खाऊन तर पहामध्ये आज आपण ही रेसिपी बघूया. सध्या छान थंडी सुरू आहे आणि थंडीत असं पौष्टिक मस्त प्यायला मिळालं तर मजाच येईल. सो चला हे कढण पाहूया, पण हे बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आता आपण ना हुलग्याचं कढण करणार आहोत, मोड आलेल्या हुलग्याचं. तर हुलग्याला कुळीथ पण म्हणतात. तर हे आहेत मोड आलेले हुलगे.
अच्छा.
नंतर मी हे कुकरमध्ये एक वाटी हुलगे घेतले होते, त्याच्या 4 पट पाणी घालून मी कुकरमध्ये 4-5 शिट्ट्या करून हे शिजवून घेतलेले आहेत. तर त्याचं हे पाणी आणि या पाण्याचं आपण कढण करणार आहोत. तर या ह्याच्यामध्ये आपण ताक पण घालणार आहोत आणि त्याला तूप, जिऱ्याची आणि ह्या सगळे फोडणी, लसूण मिरचीचा ठेचा,
अच्छा. हं, हं.
नंतर मीठ, साखर, कढीपत्ता, हिंग आणि जिरे आणि हे तूप, साजूक तूप याची आपण त्याला वरनं फोडणी घालणार आहोत.
हं. हं, हं. अच्छा, आणि उकळायचं नाही का हे?
उकळवायचं नाहीये ते. हां भक्ती, तुला आता अजून एक सांगायचं म्हणजे हे विदाऊट ताक न घालता सुद्धा गरम उकळून ह्याच पद्धतीने फोडणी घालून फक्त ताक नाही घालायचं, तर ते साधारण आजारी माणसांना सुद्धा तुम्ही हे गरम गरम सूप सारखं देऊ शकता.
ओके, ओके. अच्छा. हं, हं. अच्छा. ओके.
तर आपण याच्यामध्ये ताक घालतोय. त्यात आपण मीठ घालणार आहोत, साधारण एक अर्धा चमचा मीठ घालूयात आणि थोडी साखर घालूयात, एक 1.5 चमचा साखर. मी कडलं तापत ठेवलंय. आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा तूप घालते, 2 चमचे घालते. हां बस. तूप घातलं की थोडे जिरे घालते. मी ना कढीपत्ता असा चिरून घेते, म्हणजे तो बाहेर टाकला जात नाही. मी जरा गॅस बंद करते, कारण मला लसूण मिरचीचा ठेचा मला घालायचा आहे, तो मी याच्यात घालून घेते.
वास बघ किती छान आला लसूण मिरचीचा.
हो, अगदी सुगंध, म्हणजे असं तिखट झणझणीत
हां, छान वास आला अगदी. हां, झणझणीत वास आला.
वास आला.
तुम्हाला हवं असेल तर थोडासा हिंग घाला, नाही घातला तरी चालू शकतो. आता हे कढईने थोडंसं लसूण व्हायला सुरुवात झाली. त्याच्यामध्ये हळद घालायची नाही आहे.
अच्छा,
हे बघ आता हे झालं, हे याच्यामुळे खरी चव आहे.
याच्यामुळे खरी चव येत असेल ना?
हे बघ, हे झालं सगळं.
हो.
आता मी याला फोडणी घालते. त्याच्यामध्ये आपण थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालू. तर हे आपलं कढण आता तयार आहे.
सो हे मस्त कढण हुलग्याचं तयार आहे. छान त्याच्यात कोथिंबीर, कढीपत्ता अशी सगळी चव त्याच्यात उतरली असावी. तर मी हे पिऊन पाहते. आहा हा हा, मस्त. म्हणजे एक तर उकळवायचं नाही आहे आणि न उकळवता त्याच्यात ताकाची एक छान चव येते. त्याच्यानंतर मिरचीचा आणि लसणाचा एक छान त्यातला फ्लेवर आला आहे. मीठ साखर उत्तम आहे. इतकं चविष्ट आणि मस्त लागतंय हे. आहा हा हा, मला फार आवडलं. थंडीत तर बेस्ट आहेच आहे, पण तुम्ही कुठल्याही सीझनला हे करू शकता, कारण हुलगे आजकाल बाजारात सहज मिळतात. तुम्ही हे नक्की करून पहा. काकू, thank you so much. तुम्ही इतकं छान हुलग्याचं कढण दाखवलं. इतकी चटपटीत आणि छान रेसिपी होती ही, आणि पिताना सुद्धा मला खूप मजा आली.
ही ना माझ्या सासूबाईंची रेसिपी आहे. त्या 2 वर्ष 1.5 वर्षापूर्वीच गेल्या. तर त्या असताना नेहमी करायच्या, त्या आम्हाला करून द्यायच्या.
बरं बरं,
त्यामुळे मलाही खूप छान वाटलं. खूप धन्यवाद भक्ती, की सासूबाईंच्या प्रकर्षाने आठवण येते, त्यांच्यामुळे मलाही संधी मिळाली आणि तुम्हाला संधी दिलीस त्याच्याबद्दल पुन्हा धन्यवाद.
येस. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत 3 cheers.